रात्रीच्या जेवणा अगोदरचा फक्त 3 मिनिटाचा व्यायाम आहे. 15 नोव्हेंबर. टायमर लावला आहे, मॅडम काउंट घेतील. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ओके. हात वर साईडला.
1, 2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
खाली घेतलेलं नाही, मी वर घेतलं. त्याच्यामुळे इथं ताण बसेल. हां. आता खाली घेतोय हं.
1, 2, 3, 4, 5, 7, 8, 9, 10.
व्यायामाला कारण सांगायचं नाही. फक्त 3 मिनिटं जेवणाच्या अगोदर फक्त बसल्या बसल्या होते. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कमी कमी एकदम 10 व्हेरिएशन टाकायचा, प्रत्येक मसल ताण पडला पाहिजे. ठीक आहे. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
एकदम थोडं थोडं. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फक्त किती 3 मिनिटं करतोय. हा. रात्रीच्या जेवणाच्या अगोदर, म्हणजे आत्ता कॅलरीज पर्यंत झाल्या तर परत खाल्लंय त्याची जी ऊर्जा तयार होणार आहे ह्या कॅलरीज परत चालू राहतात.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
थांबून थांबून करायचं, एकदम लय पण करायचं नाही, शिस्तीत करायचं, दमभर असं करायचं नाही.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ज्यांना जमतं त्यांनी फक्त करायचं. हात उचलायचे आणि पाय मागं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
झोपायचं, हात खाली, फक्त पोट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
बसायचं.
1,
हात वर.
2,
हात वर.
3, 4,
हात वर. हात वर.
5, 6,
हात वर. हात वर.
7,
हात वर.
8,
हात वर.
9, 10.
हात वर. हात वर. आता फक्त बघा, पाय एवढंच. हां.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
ह्या मांड्या भरून येतात. नवीन आहेत त्यांनी कमी करा. हां, तर अशा पद्धतीनं आपलं 3 मिनटं झालेले आहेत. मग मला सांगा, काय आहे, किती वेळ लागतो व्यायाम करायला? आपण फक्त कारणं सांगतोय, त्यामुळं व्यायामाला कारणं कारणं अजिबात सांगायची नाहीत. व्यायामाला सुट्टी द्यायची नाही. तुम्ही फक्त ॲक्शन घ्या. बसल्या बसल्या व्यायाम आहे. कुठं काय तुम्हाला घराच्या बाहेर सांगितलं जायला, आवरून सगळं काय कुठं जायचं काय नाही. बसल्या बसल्या जेवणाचं ताट घरात तयार करेपर्यंत आपण व्यायाम करतोय, ते पण 3 मिनिटात सगळ्या body चा हालचाल झाल्या. तर अशा माहितीसाठी फॉलो करा.